पहिल्याच दिवशी काम चालू केलं तू.
किती घाण झाली माहिती आहे का? तिथं खाऊ पण मला बनवायचं आहे ना. नको साफसफाई करू.
गॅस घेतला साफ करायला गॅस. गॅस साफ करायला घेतला.
भारी वाटते मला.
हे नाही काता घेतला बघ खाली.
पिलू कशाला घेतलं? तू काम वाढवू नकोस. तुम्ही तिला घेऊन बसा, तुम्ही दोघं पण काम वाढवू नका. तर तुम्हाला काय काय काम आहे? गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे म्हणजे कसा. सो गावच्या घरी आमचा पहिला दिवस आहे आणि आमची सुरुवात झालेली आहे साफसफाई करायला. पहिले तर मी हे सगळं घासून घेतलं वरतून. आणि रात्री आमचा एक प्रॉब्लेम झाला, गॅसच चालत नव्हता, लिकेज झाला होता वाटतं, म्हणून रात्री काहीच बनवलं नाही. त्यामुळे सगळं साफ आहे. हे सगळं घासून वगैरे घेतलं, वरतून सगळं कडापे घासून घेतलेत, थोडीशी इथली लादी पुसली.
काय होतं?
हे नाही, आणि जिथे बघावं तिथे धूळ आहे.
फिनाईल नाही.
सगळं साफ करते तरी आवरत नाही. आमचा पसारा काल आलेला तसंच, खूप कंटाळा आलेला म्हणून आम्ही तसंच झोपलो होतो. तर आरू झोपली, आरू झोपायची आताच उठून आम्हाला सगळं आवरायचे. बघू शकता तुम्ही किती धूळ आहे इकडे, कारण ही रूम 4-5 वर्ष झालं बंदच पडलेली होती. सगळे पाय खराब होतात.
इकडे माती घाण पडली इकडे असं.
मला वाटतं पहिला बेडरूम साफ करावा.
बेड साफ करायचं, तिकडे त्या साईडला माती पडलेली आहे. खाली ठेवले.
इकडे शिड्यांच्या खाली चटई ठेवलेली, म्हणजे सामान झाकून ठेवलं होतं हे सगळं सामान. फॅन सगळे घाण झालेत.
लग्नाची.
मला तर आवडलं किचन पटापट एकदम क्लीन साफसुथरा केला, भारी वाटलं. आमचं छोटूसा किचन. नंतर मी होम टूरचा ब्लॉग देईलच, तर तुम्हाला समजेल आमचं गावचं घर कसं आहे. पाणी आले. किती वाजले तो? 7:30 वाजता पाणी येते. भरपूर पैशाने पाणी येते. 8 वाजता पाणी येत आहे ते. आणि इकडे ना मोटर लावावी लागते वरती पाणी जायला, त्याशिवाय पाणी जात नाही. हा सगळा हॉल साफ करते पहिला मी, खूप घाण झालेलं आहे. रात्री खरंच खूप कंटाळा आलेला. हा एक तसं आम्ही सगळं सामान ठेवलं. हिला घ्या, आम्हाला पाणी भरू द्या. लगेचच पळत जाते नुसते. फर्स्ट तर मी सगळं साफसुथरं करून घेते हॉल. कोण आलं तर बोलेल किती पसारा केला आहे मी.
मोटर चालू केली होती आणि मला वाटलं खिडकीतून पाणी पडतं ना टँकचं, पण आता मी चेक केलं, पाणी इकडून नाही, पाणी पाचच्या डोरला पडत होतं.
मागून
आता मोटर बंद केली आता.
म्हणजे वरचं पाणी भरून झालं?
हो, टाकी वरती वरची.
ठीक आहे. बाहेरचा व्ह्यू तर एक नंबर वाटतो असं एकदम शांत. लाईटच लाईटच दिसते मस्त.
काय बनवलं आरूला?
रवा बनवलेला म्हणजे उपमा.
रवा असा पिवळा?
हां. काय माहित, हळद टाकली तर जास्तच झाला पिवळा पिवळा. पाण्यामुळे का?
टेस्ट करून बघ पहिला कसा लागतो तो. टेस्ट करी का? चांगलं लागतं. पाण्यामुळे असेल आहे ना?
काय माहिती, मी थोडीशीच टाकली पण हळद.
पण तू पसारा कधी आवरणार? पाठी किती पसारा पडला इकडं तिकडं सगळं, इकडं सामान पडलं.
पहिलं म्हणलं हिला हिला चारते ना, रात्रीपासून हिनं काय खाल्लं पण नाही. हिला पहिलं चारते, मग माझं मी कामाला.
बरं कर लवकर चाल.
बेड मी झाडून वगैरे गादी लावून घेतली अशी. आता कपाटामध्ये कपडे ठेवायचेत आणि यावरती ना चटई ठेवलं होतं, चटई इथं टाकलं होतं रात्री, ते आता झाडून पुसून व्यवस्थित त्या घरात ठेवून दिल्यात. आणि कपडे बॅगेत भरायचे आलेत, मॅडमला लावलं कार्टून बघायला. हे सगळे कपडे कपाटात ठेवायची आणि मस्त झाडू मारून लादी पुसून घ्यायची, तेव्हा कुठं जरा घर साफ झाल्यासारखं वाटेल.
एक काम करत नाही म्हणून या बॅगेतलं सगळं सामान ना कपाटामध्ये सगळं ठेवून मस्त तिकडे घालून ठेव.
लावून ठेवते. नंतर काय करते, लादी पुसते, नंतर भांडी घासायला बसते.
हा.
चला तेच राहावं काय आमचं. त्याच्यावरती बेडशीट टाकते ना मी.
म्हणजे ते काय नाही.
तरी माझं एक टेन्शन लय मोठं कमी झालं माहिती आहे का. जी पण मी मुंबईवरून येताना थोडंफार सामान आणलं होतं ना बारकीचं, रवा, हळद, मीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ. हां.
पहिले हे बघ, हे बारकीने काल फाडलेलं आहे. लवकर बेडशीट टाक, ते अजून फाडेल.
त्याच्यावर काहीतरी बॅग ठेवा थोडा तात्पुरती, नंतर हे करते. पाय सगळे खराब झाले. बेडशीट मी का टाकत नाहीये,
वरती थोडी चढणार ते.
चढते ती वरती पण. आता खाल्लंही नाही, हिच्या पोटात भर आली ती मग त्रासच देणार.
तर
तरी मी नशीब मी सगळं सामान घेऊन आले होते, त्याने तिची खिचडी ते उपमा तरी झाला, त्यामुळे आमचं टेन्शनच गेलं सगळं. आता ती खेळते मस्त. हे असा पसारा आहे. सो हे सगळं मी साफ करते.
काय करते?
काय नाही, सामान ठेवते.
अरे यार ते 11,000ची शेरवानी तू अशी ठेवते कोंबून एकदम.
मी कुठे
वरती ठेव ना, हँगर वगैरे अडकून ठेव ना वरती.
जागा घेते किती त्याला आता काय घालायची का काय दुसरं लग्न करायचं?
घालायचं नाही, पण असं ठेवायचं नाही ना एवढं खराब करून.
कुठे ठेवलं?
त्याला अडकवायचं आहे ना हँगरचं वरचं. मग वरती अडकव ना असं.
म्हणजे जास्त जागा घेते.
ह्यात होते ना पहिले.
काय माहिती.
ह्याच्या वरती ठेव ना, ह्याच्यावरती.
जास्त काय बस. बस. ओके, चला आता पटापट कपडे.
कुठे भेटेल तुला हे?
आरुषच्या घरी नसले.
काय काय शोधून काढते? आरुष कुठून आणलं?
आलता नाही ते काय राहत होतं ना. ते ब्लँकेट कशाला बेड ठेवायला? नुसती कपडेच ठेवते.
ते कुठे ठेवायचं?
ती वरतीच उशा वगैरे.
नको वरती एवढं. उषा ठीक आहे वरती. एवढं सगळं, एवढं चादरी सगळे हे वाकड कशाला ठेवायची वरती?
ठेवून देते. तुमचे कपडे करू शकतो.
कपडे ठेव पहिली.
ठेवते पटापट.
घडी घ्यायला जात सगळे कपडे.
मी छान घड्या केल्या, रोल केलेलं आठवत नाही.
तूच केलेले आहेत ना?
पण येताना आपण रोल करत आलो नाही ना, जागा कमी पडत होती म्हणून.
तुझी टेक्निक घेतली होती कुठली तरी ती. चोरून ठेवायची कपडे बॅगमध्ये.
दुकान उघडलं बघा.
बघतो.
भूक लागली आता.
आलं का नाही तुझं? किती दिवस झालं करते का?
नाही ना. हे बघा.
काय? अरे वा.
लग्नाचं.
<laughs> लग्नाचं मंगल परिणय.
परिणाम.
हा, बाय.
दोन आहेत. एवढे कशाला केली होती?
तर काय सांगायचं?
हम्म?
लग्नात काय दोनच करतात का? किती करतात?
छान आहे.
डेकोरेशन हे आणि ते.
जपून ठेवते मी.
ठेव.
भारी केलं. साफसफाईचं वगैरे झालं.
हं? काय करते का? झालं का नाही तुझं काम?
बघा ना कसं ठेवलं.
काय ठेवलं? हं? इथं मस्त वाटतं बेड.
आणि हे कपाट.
अरे वा.
तुम्ही कपाट इथे आपल्या बॅगा ठेवले. इथं माझं सगळं फेसवॉश वगैरे ठेवले. आणि हा माझा, आपल्या बारकीचा बाग.
काय आहे? तुझे कपडे बघ आणि माझे कपडे बघ. काय आहे कपडे? हं?
लागतात मला. तुम्ही आणायलाच पाहिजे होती.
हं.
हं?
काय हं? एवढे कपडे लागतात का तुला?
मग काय?
सो आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली, साफसफाईतून आत्ताच मी मोकळी झाली, तरी पण अजून काम बाकीच आहे. इथे आरू आमची झोपली आहे. ही झोपली म्हणूनच माझी भरपूर कामं सगळी झाली.
लागतं सामान आहे ना?
हां, सगळं हे पुसून घेतलं आहे. हॉल पण एकदम चकाचक करून ठेवला आहे. किती माती होती माहिती आहे का?
चकाचक करून ठेवलं म्हणजे होम टूरच झालं ना?
नाही नाही, टेरेस वगैरे कुठे नाही आपण दाखवणार.
मग
सगळी एवढी मोठी लादी पुसली. एकदम सगळं चकाचक झालेलं आहे.
बाहेर तर सगळं रूमची वाट लावून टाकलं त्यांनी.
मग काय, सगळा पाईप तोडून टाकलाय.
पाईप तोडलाय.
पाईप तोडलाय.
परत आतमध्ये नळ खराब केलाय.
बाथरूमचे नळ खराब झालेत.
बल्ब गायब केलेत.
बल्ब पण गायब करून टाकलेत. 2-3 नेले होते. असे करतात भाडीतरी राहायला आल्यावरती. एकदम मस्त अशी रूम एकदम क्लीन केलेली आहे. फक्त राहिलेली काय भांडी आणि काहीतरी बनवून खायचे. सकाळपासून काहीसुद्धा खाल्लं नाही. आरूचं आणलेलं तेवढं सामान तेवढ्यात तिने खाऊन मस्त आता झोप काढते. आपलं कधी आपलं कधी पेटपूजा
चाललं ना आता.
हे थोडंफार आम्ही गावा कोलगेट, साबण, ब्रश, बटाटा, कांदा, मिरची, लसूण हे सगळं आरूला लागणारे घेऊन आलेलं आहे. सकाळी तर पाणी भरून ठेवलं आहे. खरंच खूप कंटाळा आला असा होता. अशी आमची मॉर्निंग झाली सकाळपासून. कामात गेलेली सकाळपासून आमची सकाळ आमची सगळी कामात गेली. झाडू पण नाही मारलं. हे बाहेरचा व्ह्यू.
झाडू पडलं. नंतर पाणी.